यात्रेला भेट देण्यासाठी आणि देवाचा आशीर्वाद घेण्यासाठी मी आवर्जून इथे उपस्थित आहे गेली दहा वर्ष या भागाचा आमदार आणि लोकप्रतिनिधी म्हणून मी श्रीदेव कुंकेश्वरचा आशीर्वाद घेण्यासाठी आवर्जून उपस्थित असतो ह्या वर्षी या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून कुंडकेश्वरचा आशीर्वाद घेऊन आज इथे आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून उपस्थित झालेला आहे दरवर्षी या कुंडकेश्वर यात्राला येणं हे ये लोकप्रतिनिधी म्हणून मी माझं कर्तव्य पलीकडे माझी जी श्रद्धा श्री कुंडकेश्वर आहे ते नजरेसोबत ठेवून मी आवर्जून इथे उपस्थित येत असतो इथे आल्यानंतर या भागाचा या भागामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना पूर्ण प्रवासामध्ये श्रीदेव कुंडकेश्वरचा फार मोठा हात आहे किंवा आशीर्वाद आहे असं म्हणतो तुम्ही इथं ठरणार नाही या भागाचा सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून आदरणीय खासदार सर्मानंद राणेसाहेब असतील

देवस्थानाला असो या पूर्ण परिसराला असो येणाऱ्या काळामध्ये जास्तीत जास्त निधी देऊ आपण या भागाचा विकास येणाऱ्या भक्तांना इकडे सुयी सुविधा कशा मिळता येईल या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण आतापर्यंत पाहून टाकत आलेला आहे काही वर्षी या नियोजनामध्ये पालकमंत्री म्हणून मी उपस्थित होतो पण सातत्याने या पूर्ण या भागाच्या यात्रेच्या नियोजनामध्ये आमच्या असेल कलेक्टर असो आमचे एस पी असो आणि प्रशासनाचे सगळेच अधिकारी एकत्र म्हणून आज ह्या यात्रेला यशस्वी बनवण्यासाठी जे काही योगदान त्यांनी दिलेलं आहे जे काही मागण्या त्यांनी सगळ्या पूर्ण केलेल्या आहे त्यासाठी या निमित्ताने हे अभिनंदन आणि त्यांनाही शुभेच्छा आवर्त आणि काशी म्हणून आमच्या या शिंदे ओळख आहे आणि म्हणून येणाऱ्या काळात राणेसाहेबांच्या माध्यमातून केंद्र सरकारकडून आणि राज्य सरकार जास्तीत जास्त निधी आणि जास्त जास्त या भागाच्या विकासाला देण्याची जबाबदारी ही माझी असेल हा विश्वास माझ्या संपर्कात असतात जे काही मागणी असतात ते माझ्यापर्यंत पोचवत असतात तस आमच्या सगळ्यांमध्ये अतिशय उत्तम सहभाग असल्यामुळे मला सगळ्या गोष्टी इथे माहिती काय करायचं आहे पुढचे पाच वर्ष अजून कुठला विकास करायचा आहे अजून कुठल्या अजून सुविधा होते पूर्ण करायचे आहे हे सगळ्या गोष्टीचा जाणीव मी एक कार्यकर्ता आहे आणि म्हणून येणाऱ्या काळात जसं आपण देशामध्ये काशी विश्वनाथ असो की उज्जैन महाकाळेश्वर मंदिर असो त्या ह्या सगळ्या धर्मस्थळांना ज्या पद्धतीने महत्व आहे त्याच धर्तीवर आमच्या ह्या कुणकेश्वरचं पण महत्व वाढवण्यासाठी

तेथेही आवर्जून मी ते या निमित्ताने कौतुक करतो आमच्या आरोग्य ते आमचे सिव्हिल सर्जन स्वतः इथे उपस्थित आहेत म्हणून प्रशासन लागून शंभर टक्के सहकार्य आमच्या ह्या कुमकेश्वर यात्रेला जे काहीतरी उपलब्ध केलेलं आहे त्यासाठी प्रशासनाच्या सगळ्या प्रमुखांचं मी आवर्जून तुमचं अभिनंदन करतो इथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र